बघायच तर आता आम्ही स्कुबासाठी चाललो तो थोडासा.
पण व्ह्यू
इथून ना
इथून.
घेतली.
बिस्किट घ्यायचं आहे?
हा, घेऊन.
फक्त तोंडाने श्वास घ्यायचा आणि तोंडाने सोडायचा. नाक पूर्णपणे बंद. नाकाचा वापर.
हा गेलाय पहिला एक्सपिरियन्स, पहिलंच चाललाय.
चालले खाली आता पूर्ण तळाला.
भगवान बुद्धांची मूर्ती आहे ती इथेच आहे का?
ठीक आहे रे, अरे बुलबुले आहे का? किती मोठे मोठे बुलबुले आहे ना. आता आले खाली वरती स्कुबा करून, खुश आहे ते.
एक नंबर भारी करतो मस्तपैकी. हा ग्रेव्ही आहे ही कोलबीची. मॉर्निंग, कसे आहेत सगळे? I hope सगळे मजेत असतील आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा डे 2 मालवणचा आहे आणि आज आम्ही स्कुबाला वगैरे जाणार, सगळ्या वॉटर स्पॉटच्या ज्या राईड्स असतील त्या सगळ्या करणार आहोत. आता मॉर्निंगचे वाजलेत 9. पहिला आम्ही जाऊन नाश्ता करतो. रेडी तर झालेलीच आहे मी. आणि कालचा एक झाला दिवस, आजचा दुसरा. आम्ही गोव्याला पण जाणार आहोत. सो आमच्या रूमच्या इथला तुम्हाला व्ह्यू दिसतो भारी आणि सकाळी मस्तपैकी लाटांचा आवाज येते, एक नंबर. आणि आमचे आहो पण तयार झालेले आहेत, ready to go.
Ready to go.
हां, सो आता मी पहिला जाऊन खाली नाश्ता करतो, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते काय नाश्त्याला आहे ते. तर भेटूया आता आपण खाली जाते मी आता, मग आपण रूम आम्हाला चेकआउट पण करायचं आहे. सो चला आता निघूया. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला खूप इंटरेस्टिंग आणि खूप मज्जा येणार आहे, कारण का खूप मस्त मस्त राईड्स आम्ही करणार आहोत. आणि मालवणला आले स्कुबा नाही केला तर काय उपयोगच नाही त्याचा. तर भीती वाटते, मी करेल की नाही माहिती नाही, पण ट्राय करेल मी तरी. पण बाहेरचा व्ह्यू दाखवते आमच्या रूमच्या इथला. आणि इथे वरती रूम आहेत. वाव, सुंदर.
इथे नाश्ता करू आपण.
कसला व्ह्यू आहे बघा गाईज, किती भारी. मी नाश्ता करायला बसलो. इथे आहे कांदा पोहे, शेव आणि माझ्यासाठी घावणे आणि नारळाच्या याची चटणी, कारण मला कांदा पोहे नाही आवडत, सो त्याच्यासाठी. आणि मस्त व्ह्यूमध्ये आम्ही नाश्ता करतोय, एकदम भारी. चाय पण अजून सांगितलं आम्ही. सो आता आपण नाश्ता करून घेऊया पहिला.
पार्ट 2 व्हिडिओ आहे.
हा, डे 2, डे 2. कालचा डे 1 होता आपला, आजचा डे 2.
निसर्गाच्या सानिध्यात. भारी लागतंय, भारी लागतंय.
मग आपण
नारळाची चटणी आणि घावना.
इकडचं फेमस आहे आणि मोदक ना,
हा मोदक कोकणी आपले.
मोदक पण नाश्त्याला आहे, ते पण मस्त आकाराचे एकदम परफेक्ट.
बेस्टच रूम आहे आमची एकदम.
इकडचे बीचचा तुम्हाला व्ह्यू दाखवते. आणि आता आम्ही रायडिंग करायला जाणार बोटीतून. या बोटी आहेत याच्यातून जायचं आहे. सो किती सुंदर व्ह्यू आहे बघा गाईज, दिसला का? आणि आता आम्ही बोटीतून जाऊ, म्हणजे सगळ्या ज्या राईड्स आहेत आणि पॉइंट आहे जे काय काय ते बघायला. इथून आम्ही चाललो बाईकवर, कारण आता आम्ही स्कुबासाठी चाललो, सो थोडासाच अंतर आहे तरी आम्ही आम्हाला घेतलंय त्यांच्याच कडून, सोडतील आम्हाला त्या ठिकाणावर. इथून चाललो स्कुबासाठी, रस्ता इकडून आहे शेतावरून.
शेतावर चाललोय, राब राब खानाला चाललोय. मलनी आहात आमची.
तसंच वाटतं, फक्त इथं काय वाळू आहे. बोटिंगला जाण्याचा मार्ग
येऊ कोकण व्ह्यू
इथून ना.
इथून.
सो चला आता आपण जाऊया स्कुबासाठी. आम्ही इथून घेतोय पाण्याची बॉटल. <laughs> घेतली.
बिस्किट घ्यायचं आहे, भूक लागली तर.
हा घेऊन ठेव, भूक लागेल. घे.
होय, घेतो. बस.
स्कुबा करणार आहेस की नाही?
तीच झाले ना.
बघू तिथे गेल्यावर ठरवेल.
<laughs> कारण भीती वाटते म्हणून.
सुटे
त्या माझी बोट आले, याच्यातून आम्ही चाललो. राहू दे, एकच राहत असेल तुला. आणि एवढी जण थांबलेत. हे दा, हे पकड, नुसतंच रिकामा.
तीन होते. स्कुबाला आता हे मोबाईल होय ते. तुम्ही पण स्कुबाला आता ऊन येणार, ऊन रे.
तिथे चल, फोटो इथे काढू असे इथे.
म्हणजे काढू थांब, फोटो काढता येईल. बसूया पहिली. इथं बस, इथं बसे, ऊन लागणार नाही थोडंफार.
जरा थांबा, तिथे थांबा. ते सामान घेतो ना आधी.
मला पाकिट ठेव ना त्याच्यात नाही.
मी बिस्किट टाकलं हो त्याच्यात. आता आम्ही बसलो बोटीत. अजून चप्पल नाही माझं, पाडेल एक दिवस.
राहील का पॉकेट?
हा लावल्यावरती तुमचे नाक पूर्णपणे बंद होईल. नाकाचा वापर करायचा नाहीये. फक्त तोंडाने श्वास घ्यायचा आणि तोंडाने सोडायचा. नाक पूर्णपणे बंद. नाकाचा वापरच करायचा नाही.
रेग्युलेटर आहे. हे दोन टीथ होल्डर आहेत, दातामध्ये चावून पकडायचे. स्ट्रॉने ज्यूस पितो तसं खेचून घ्यायचा ऑक्सिजन, डायरेक्ट येणार नाही. ओटाने साईडसून पॅक करायचं ते. ओट असं मागे पुढे करायचं नाही, आतमध्ये पाणी येईल. पाणी आलं तर यातच फुंकर मारायचे ते. बाहेर निघून जाते. स्माईल वगैरे करायची नाहीये पाण्याच्या आतमध्ये, पाणी येईल तोंडामध्ये. ब्रिदिंग कंटिन्यू चालू ठेवायचं, बंद करायचं नाहीये. पाण्याच्या वर पण पाण्याच्या खाली पण.
हे ऑक्सिजन.
ऑक्सिजन.
असं.
पाण्याच्या खाली फक्त सिग्नल दाखवायचे आहेत. ओके साठी हा सिग्नल आहे, ओके साठी.
तर हा गेलाय पहिला एक्सपिरियन्स, पहिलंच चाललाय.
हा बघ.
जमते.
काय नाही एवढं. विचार आहे ना, कपल शूटिंग, तुमची कपल शूटिंग आहे.
नॉर्मली जाऊन दे.
बॅलन्स करून बसा. या साईडला पण इकडे पण दिसणार. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, बेंचवर बसा.
जमते ना? <laughs> मला भीती वाटतो. सो गाईज, हा गेलाय स्कुबासाठी फर्स्ट एक्सपिरियन्स. ई मम्मी मम्मी मम्मी.
आमची झाली आहे स्कुबा.
याच्यापेक्षा खाली नेतील.
जा थोडी जा. नाही रे, थोडंच जा.
जाऊ खाली.
मागून उचलून पकडा एका.
थांबा, हे लावू द्या मला सगळं.
एका हाताने पकडा.
बरं, मी असं केलं लगेच मला वरती येणार ना?
अजून उचलून पकडा ते मागून. आता टाईट करा.
चालले खाली आता पूर्ण तळाला.
भगवान बुद्धांची मूर्ती आहे ती इथेच आहे का?
गेले खाली. मयुरेश भाई चाललाय आता स्कुबा करायला. आता आले खाली वरती स्कुबा करून. खुश आहे ते.
एक नंबर भारी. पूर्ण खाली गेलेले मी. शंकर आहे ते काहीतरी आहे आतमध्ये दगडाचा. काहीतरी मूर्त आहे कसली तरी पूर्ण दगडाचा.
मी नाही गेलो मग.
एक नंबर आहे.
मी बोललो काय आमची दोघांची व्हिडिओ घ्यावं सोबत, मग मला नको खाली नेऊ.
हो, भारी मस्त आहे. सो गाईज, आम्ही स्कुबा वगैरे करून आलोय, मस्तपैकी आंघोळ वगैरे केली आणि आता मी जेवते तिथे. ते बघ पॅराशूट चालू आहे. आणि मस्तपैकी आम्ही आता जेवायला बसतोय आणि नंतर निघू आम्ही जायला गोव्याला. सो बीच तर तुम्हाला दिसते आणि एवढं भारी मस्त वाटलं, म्हणजे स्कुबा केला ना की तर असं वाटलं. आल्यात. ही माझी काय सुरमई थाळी आणि ही आहे पापलेट थाळी, बागडा थाळी.
आमची गरिबांची झाली आहे.
आणि ही पण बागडा थाळी पण चांगली दिसते. सो आता मी जेवायला सुरुवात करतो मस्तपैकी. हा ग्रेव्ही आहे, ही कोलबीची आहे ना, सोलकढी, चपाती आणि सुरमई, ते पापलेट आहे, इथे कांदा वगैरे, अजून राईस आणतील.
राईस येणार आहे ना?
भाकरी पण आहे.
अजून एक दे ना. दोन दिले, दोन बस.
आणि एक्स्ट्रा त्याला बांगड्या दिल्या. बांगड्यावाल्याने दोन बांगडे. आणि मस्तपैकी व्ह्यू मध्ये आम्ही जेवायला बसलो. सो
रस्सा टेस्ट करतस?
असं लागतं.
मच्छी मार्केट कुठे आहे?
मस्तपैकी आम्ही जेवतोय आता. कशी आहे टेस्ट?
अरे.
मला बांगडा दिसला तुझ्यातला.
तू आत्ता उघडा.
Thank you. So आता मी जेवतो, त्याच्यानंतर भेटूया आपण जेवण झाल्यावरती, कारण इकडचं जेवण आम्ही. तर आता आम्ही आलो गोव्याला नाईटला आणि ट्रॅव्हलिंगमध्ये तुम्हाला मी दाखवलं नाही. सो हे गोव्याचं रात्रीचं मार्केट आहे जिथे आम्ही फिरायला आलो. आता आम्ही चाललो बीचवर.
माडांची पॅन्ट पण घातली आहे.
संपूर्ण इथे तुम्हाला मार्केट दिसते, भारी एकदम मार्केट आहे रे यार. आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला माहिती आहे आम्ही स्कुबा वगैरे केला ते पण मालवणमध्ये, आणि इतकं भारी आणि मस्त वाटलं खूप, कारण काहीतरी वेगळं म्हणजे असं फिरल्यासारखं वाटलं. सो खूप जास्त एन्जॉय केला. हा ब्लॉग तुम्हाला जास्तीत जास्त आवडेल. आणि आता आम्ही आलो गोव्याला नाईटला, रात्रीच आलो. थोडंसं फार मी शूट केलं गोव्याचं पण, आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच गोव्याला काय काय आम्ही गोव्याला कुठे कुठे फिरलो ते. सो आजचा मालवणचा ब्लॉग पूर्ण बघा, आम्ही काय काय खाल्लं, कुठे कुठे फिरलो, स्कुबा वगैरे केला. सो खूप इंटरेस्टिंग ब्लॉग असणार आहे आणि बघा नक्की, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, love you.